नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत कोकणामध्ये. तर पुण्यामधून आम्ही व्हाया मुळशी, ताम्हिणी घाट, Chiplun मध्ये जाणार आहोत आणि तिथे गेल्यानंतर तिथली काही प्रसिद्ध मंदिरे, त्याचप्रमाणे guhagar beach पण आपण बघणार आहोत. पुण्यातून पौंड रोड, त्याच्यानंतर मग चांदणी चौक आणि नंतर पिरंगुट रोडवरून आपण डायरेक्ट पोहोचतो मुळशीला. तर मुळशीमध्ये मुळशी लेक आहे, mulshi dam आहे. मुळा नदीच्या काठावर हे धरण वसलेलं आहे आणि या धरणाचं जे पाणी आहे ते सिंचन प्रकल्प आणि वीज निर्मितीसाठी वापरले जाते. इथे खूप सारे पॉप्युलर स्पॉट आहेत. पावसाळ्यामध्ये इथल्या धबधब्यांना पर्यटक आवर्जून भेट देतात. फोटोग्राफी, ट्रेकिंग आणि पक्षी निरीक्षण यासाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. इथे पाळशेत वॉटरफॉल, कांबोली लेक, कैलासगड फोर्ट, मुळशी धरण तलाव, टेमघर डॅम अशी बरीच पर्यटन स्थळे आहेत. मुळशीमधून पुढे गेल्यानंतर आपल्याला लागतो तो प्रसिद्ध असा ताम्हिणी घाट. पुण्यापासून जवळपास चाळीस किलोमीटर अंतरावर हा घाट आहे. महाराष्ट्रामध्ये मुळशी आणि ताम्हिणी या गावांच्या मध्ये सह्याद्रीच्या पश्चिम घाटामध्ये हा वसलेला आहे. ताम्हिणी घाट प्रसिद्ध आहे तो इथे असलेल्या नैसर्गिक सौंदर्यामुळे, इथल्या धबधब्यांमुळे आणि तलाव, तसेच इथे असलेल्या वैशिष्ट्यपूर्ण डोंगर रांगांमुळे. त्याचप्रमाणे नागमोडी वळणावळणाचे रस्ते, दुतर्फा असलेली झाडी, खोलवर दिसणारी दरी आणि इथलं हिरवंगार असं अप्रतिम नैसर्गिक सौंदर्य. या रस्त्यावरून प्रवास करताना या घाटाच्या सौंदर्याने डोळ्याचे पारणे फिटते. आता तुम्ही इथे पाहत आहात तर हे विंटर सीझनमधील सगळं दृश्य तुम्हाला दिसत आहे. पण इथे बेस्ट टाईम टू व्हिजिट आहे मान्सून सीझन, जुलै ते सप्टेंबरमध्ये इथे जणू काही स्वर्गच पृथ्वीवर अवतरतो. सध्या तरी इथल्या रस्त्यांची कंडिशन खूप चांगली आहे, पण पावसाळ्यामध्ये इथून प्रवास करताना खूप केअरफुली ड्रायव्हिंग करायला लागतं, कारण पावसाळ्यामध्ये दरड कोसळण्याची पण शक्यता असते. त्याचप्रमाणे इथे भरपूर सारे अपघात पण होतात, त्यामुळे खूपच केअरफुली इथून प्रवास करायला लागतो. आता विंटर आहे, पावसाळ्यात तुम्ही इथे आलात तर भरपूर गर्दी असते पर्यटकांची. त्याचप्रमाणे बरेच जे सिक्रेट धबधबे आहेत ते तुम्हाला दिसायला लागतात आणि आतमध्ये बरीच सारी ठिकाणे वगैरे असतात, स्पॉट असतात, तिथे छान छान फोटोग्राफी वगैरे करायला भेटते. तर पावसाळ्यात तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. तर आता आपण पुढे जाऊया. आता आपण महाड खेड करून Chiplun ला पोहोचणार आहोत. तर कोकणामध्ये आता आम्ही प्रवास करत जाणार आहोत.
आता आम्ही पोचलेलो आहोत Chiplun शहरापासून साधारण सात किलोमीटर अंतरावर असलेल्या shiv Sagar restaurant अँड लॉजमध्ये. तर या ठिकाणी असलेली राहण्याची सोय, रूम्स वगैरे, त्याचप्रमाणे रेट आणि इथे असलेली जेवण नाश्त्याची सोय सगळं मी तुम्हाला आता इथे दाखवणार आहेत. तर इथे प्युअर व्हेज तुम्हाला सगळं भेटेल, नॉनव्हेज इथे तुम्हाला भेटणार नाही. तर नॉनव्हेजसाठी तुम्हाला Chiplun शहरामध्ये खूप सारी ठिकाणे आहेत. व्हिडिओमध्ये पुढे मी ते पण तुम्हाला दाखवेन. तर आम्ही हे ठिकाण राहायला निवडलं त्याचं कारण म्हणजे इथलं खूप छान असं कोकणातलं निसर्ग सौंदर्य. तर कामाथे गावामध्ये हा हा लॉज आहे Chiplun पासून सात किलोमीटर अंतरावर आणि याच्या मागेच kamathe dam आहे. इथे आपण ज्यावेळी खायला बसतो तर एका साईडला पूर्ण त्या तिथे धरण पसरलेलं दिसतं आणि पक्षी, त्याचप्रमाणे मगरी वगैरे काठावर तिथे येऊन पोहलेले असतात, तर बघायला खूप जाम भारी वाटतं. त्याचप्रमाणे जिथे खाली खालती आणि वरती लॉजच्या वरच्या फ्लोअरला आणि बेसमेंटला जो फ्लोअर आहे तिथे तिथून पण रूममधून छान अगदी सौंदर्य दिसतं. तर एकदम म्हणजे गावी आल्याचा फील येतो. तर कोकणामध्ये असं आल्यासारखं वाटतं, त्याच्यामुळे हा लॉज आम्ही सिलेक्ट केला होता. आणि इथले जे लॉजचे ओनर तसेच इथे काम करणारे बाकी सर्व दादा, त्याचप्रमाणे एक काका होते, तर खूपच छान होते. म्हणजे बोलायला अगदी घरच्याप्रमाणे सगळे ट्रीट देत होते. आणि आमच्या आर्यशी तर सगळ्यांशी गट्टी जमलेली होती, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. जेवढे दिवस राहिलो तेवढं छान घरी असल्यासारखं वाटलं वाटलं म्हणजे घरी आल्याचा फील आला. त्याच्यानंतर इथेच असलेली जवळपास असलेली जी छोटी छोटी पर्यटन स्थळे आम्ही कव्हर केली. इथे कामाथे सनसेट पॉईंट आहे, इथून वरून बघू शकता तुम्ही आम्ही जिथे राहायला आहोत तो लॉज वगैरे दिसत आहे, मागचं धरण दिसत आहे. त्याचप्रमाणे इथून सनसेट खूपच छान दिसतो. पण आता अजून सनसेट व्हायला खूप टाईम होता. इथे बाकी पण लोकं जमली होती सनसेट बघायला. तर आम्ही ठरवलं की सनसेट बघूया आणि पुढे जाऊया. इथून पुढे गेल्यानंतर terav, खेरडी अशी गावे लागतात. तर आता आम्ही पोचलो आहोत इथली ग्रामदैवत श्रीदेवी कुलस्वामिनी भवानी वाघजाई मंदिरामध्ये.
हे मूळ मंदिर अठराशे साठच्या सुमारास बांधले गेले. महाराष्ट्र सरकारने हे मंदिर महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून घोषित केले आहे. या मंदिराची लांबी एकशे तेवीस फूट असून दक्षिण बाजूस शहात्तर फूट आणि उत्तर बाजूस छत्तीस फूट रुंदी आहे. पायाची उंची चार फूट असून अंतर्गत उंची बावीस फूट आहे. मंदिरात भगवान शिवशंकरासह भवानी, वाघजाई, कलकाई आणि नवदुर्गा देवी आहेत. श्री भवानी वाघजाईचे मंदिर तीनशे पन्नास वर्षांपूर्वी पूर्वजांनी बांधले होते. अठराशे एकोणचाळीसमध्ये ते पहिल्यांदा पुनर्बांधणी करण्यात आले. गेल्या काही वर्षांमध्ये मंदिराची मोठ्या प्रमाणात झीज झाली, ज्याच्यामुळे गावकऱ्यांनी त्याच्या जागी नवीन मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला. दोन हजार दोनमध्ये terav समुदायाने मंदिराची पुनर्बांधणी करण्याचा निर्णय घेतला आणि श्री कुलस्वामिनी भवानी वाघजाई ट्रस्टची स्थापना करण्यात आली. या गावाशी संबंधित प्रत्येकाने मंदिराच्या पुनर्बांधणीच्या खर्चासाठी हातभार लावण्याचे ठरवले. शहरांमध्ये काम करणाऱ्यांनी त्यांच्या एका महिन्याच्या पगाराचे योगदान दिले. सेवानिवृत्त लोकांनी त्यांच्या एका महिन्याच्या पेन्शनमध्ये योगदान दिले. व्यावसायिकांनी त्यांच्या एका महिन्याच्या उत्पन्नाचे योगदान दिले. शेतकरी आणि कामगारांनी रुपये प्रत्येकी एक हजार. चौदा मे दोन हजार तीन रोजी आळंदी येथील भारती महाराज यांच्या आशीर्वादाने मंदिर पुनर्बांधणी सुरू झाली. मंदिरात चार विभाग आहेत. या विभागांमध्ये श्री भवानी, श्री शिवशंकर, नवदुर्गा, वाघजाई आणि कालकाई अशा विविध देवता आहेत. चारही विभागामध्ये दक्षिण भारतीय शैलीतील घुमटांची रचना काळजीपूर्वक केली आहे. एका घुमटात श्री हनुमंताची छोटी मूर्ती आहे. भवानी देवीच्या मूर्तीवरील घुमट जमिनीपासून पंचावन्न फूट उंचीचा आहे. मंदिराला सुमारे दोन हजार लोक बसण्याची क्षमता असलेला मोठा हॉल आहे. शंभर फूट उंचीची बाल्कनी आहे. मंदिराला चाळीस फुटाचे दोन मोठे दरवाजे आहेत. तसेच त्याच्या भोवती विविध सुंदर मूर्ती आहेत. भवानी देवीची मुख्य मूर्ती नऊ फूट उंचीची आणि काळ्या पाषाणाची आहे. तिच्या हातात महिषासुराचा वध दर्शवणारी विविध शस्त्रे आहेत. महाराष्ट्रातील हे एकमेव मंदिर आहे जिथे पार्वतीच्या सर्व नऊ रूपांच्या मूर्ती, ज्याला नवदुर्गा म्हणून ओळखले जाते, त्या स्थापित केलेल्या आहेत. या मंदिराच्या पूर्वेला एक मोठी अर्धवर्तुळाकार बाग असलेली सात उद्याने आहेत. मंदिरात मोठमोठी झाडे असलेले मोठे जंगलही आहे.
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूपच निसर्गरम्य आणि आल्हाददायक वाटतो. मंदिराच्या बाहेरील बाजूने आपल्याला मत्स्य, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, बुद्ध अशा विविध अवतारातील देवतांच्या मूर्ती कोरलेल्या दिसून येतात. कामाथे गावामध्ये अजून एक सुंदर असे श्री हनुमानाचे मंदिर आहे. तिथे दर्शन घेऊन आम्ही नंतर Chiplun पासून साधारण साडेसहा किलोमीटरावर असलेल्या परशुराम मंदिराला भेट देण्यासाठी गेलो. इथे जाईपर्यंत खूप काळोख झाला होता, त्यामुळे इथलं पूर्ण असं नीट शूटिंग मी घेऊ शकले नाही, पण तरीसुद्धा मी थोडंफार शूटिंग केलेलं आहे. मंदिराच्या आतमध्ये मोबाईल वापरण्यास किंवा व्हिडिओ शूटिंग करण्यास परवानगी नाही आहे. तर मंदिराच्या बाहेरील बाजूचं जे काही वातावरण आहे किंवा तिथला मंदिराची रचना वगैरे, तर त्याचं थोडंसं मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. भगवान परशुरामाच्या या मंदिराच्या रचनेमध्ये मोगल वास्तुकलेचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो. विशेषतः मंदिराचे घुमट बघताना ते प्रकर्षाने जाणवते. या मंदिराचे घुमट सरळ उतार असलेले अष्टकोनाकृती आहेत आणि उंच कळस तसेच मंदिरातल्या शिल्पकृती हे मिश्रण स्पष्टपणे दाखवतात. या मंदिरामध्ये काम, काळ आणि परशुराम यांच्या मूर्ती आहेत. मध्यभागी असलेली श्री भगवान परशुरामाची मूर्ती इतर दोन मूर्त्यांपेक्षा उंच आहे. मंदिरातील लाकडावर केलेली कलाकुसर सुरेख आहे. कोकणचा सर्वांग सुंदर निसर्ग, दूरवर दिसणाऱ्या कौलारू घरांची चित्रमय रचना असलेली गावे या सुंदर देखाव्याच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानाची आणि निर्मोही वृत्तीची चिरंतन प्रेरणा देणाऱ्या परशुरामाचे हे मंदिर भेट देण्यासारखे आहे. कोकणातील जे मत्स्य खवय्ये आहेत त्यांच्यासाठी इथे एक खूपच छान खानावळ आहे, तृप्ती मालवणी खानावळ अशी आहे. तर आम्ही पण बऱ्याच दिवसापासून मालवणी जेवण मिस करत होतो. तर पुण्यामध्ये पण मालवणी हॉटेल्स आहेत, पण कोकणामध्ये आम्हाला असं काहीतरी खायचं होतं, तर तृप्ती खानावळ जी आहे तिथे खूप छान मांसाहारी जेवण तुम्हाला भेटेल. तिथे जर Chiplun आत गेला तर तिथे नक्की भेट द्या.
आता इथे मी तुम्हाला आम्ही राहत असलेल्या लॉजचा व्ह्यू दाखवते. इथे अशा प्रकारे खाली पण रूम्स आहेत आणि याच्या वरच्या फ्लोअरला हॉटेल आहे आणि त्याच्यावरती परत अजून रूम आहे. तर सकाळी सहा ते आठ इथे तुम्हाला गरम पाणी भेटतं आंघोळीसाठी. इथे तुम्ही बघू शकता ही एक रूम आहे, त्याच्या पुढे इथे दुसरी रूम आहे आणि ही जी कोपऱ्यातली रूम आहे ती आम्ही घेतलेली आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला थोडीशी रूम दाखवते, रूममध्ये काय काय आहे आणि बाहेरचा पण इथून म्हणजे ह्या विंडोमधून बाहेर दिसणारं सगळं निसर्ग सौंदर्य दाखवते. इथे बघू शकता तुम्ही, आत्ता हिवाळ्यातली एक सुंदर सकाळ आहे, त्याच्यामुळे खूप छान म्हणजे दुसऱ्या विंडोमधून पण तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने असं धरण दिसतंय छान, अगदी पाणीच पाणी सगळीकडे. बघा किती सुंदर आहे. काठावर भरपूर सारे मगरी येऊन तिकडे पोहलेले आहेत. एकदम फ्रेश वाटतं, म्हणजे उठल्या उठल्या खिडकीतून ज-, जेव्हा नजर समोर जाईल ना तुम्हाला एकदम मन असं प्रसन्न होईल. इथे तुम्हाला टी व्ही वगैरे सगळं रूममध्ये एक छोटंसं कपाट आहे आणि एक्स्ट्रा बेड पण इथे ठेवलेला आहे. आणि इथे प्रत्येक रूममध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि चोवीस तास वापरायच्या पाण्याची इथे सुविधा आहे. रेस्टॉरंट नंबर पण इथे दिलेले आहेत. तुम्ही इथे रूममध्ये खायला ऑर्डर करून पण मागवू शकता किंवा हॉटेलमध्ये जाऊन पण खाऊ शकता. इथून Chiplun शहर अगदी जवळ आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी शहरामध्ये भटकंती करून खाऊन पिऊन सर्कस बघून आम्ही त्याच्यानंतर पुढील मार्गाला लागलो. तर आमचं पुढचं डेस्टिनेशन आहे guhagar beach. तर guhagar beach वर जाता जाता वाटेत आम्ही वेळणेश्वर मंदिराला भेट दिली होती. संकष्टी होती आज, त्याच्यामुळे आज अगदी प्युअर व्हेज खाल्लं. आणि ह्या हॉटेलमध्ये आता ह्या मेसचं नाव आठवत नाही आहे, पण खूप छान जेवण होतं, अगदी सात्विक पद्धतीने बनवलेलं जेवण होतं. तर प्रवास करता करता आम्ही आता वेळणेश्वरला पोचलो देखील आहोत. गुहागरपासून जवळपास पंधरा किलोमीटर अंतरावर वेळणेश्वर हे एक प्रसिद्ध मंदिर आहे आणि इथे वेळणेश्वर समुद्र किनारासुद्धा आहे. तर भाविकांनी देवाला नवस केला असता तो पूर्ण होण्यास वेळ न लावणारा देव म्हणून देवाचे नाव वेळणेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले, अशी एक आख्यायिका आहे.
वेळणेश्वराचे हे मंदिर अतिशय सुंदर असून सत्तर चौरस मीटर परिसरात हे आहे आणि मंदिराच्या समोर भव्य अशी दीपमाळ आहे. त्याचप्रमाणे रामेश्वर, श्री गणेश, श्री महाविष्णू, श्री कालभैरव भैरव आणि श्री गोपाळकृष्ण ही मंदिरे वेळणेश्वर मंदिराच्या आवारात आहेत. वेळणेश्वर मंदिरामध्ये देवाचे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो आहोत गुहागर बीचला भेट देण्यासाठी. तर तुम्ही महामार्गाने न जाता जर शॉर्टकट रोडने गेलात तर तुम्हाला इथून असा व्ह्यू दिसेल गुहागर बीचचा, एकदम अतिशय सुंदर असा व्ह्यू दिसेल. या ठिकाणी बरेच टुरिस्ट थांबतात, फोटोग्राफी वगैरे करतात. पण इथला जो रस्ता आहे तो खूपच असा कच्चा रस्ता आहे. कच्चा अरुंद रस्ता, वळणावळणांचा चढाव उताराचा आहे. पण या रस्त्यावरून जाताना जे गुहागर बीचचं सौंदर्य दिसतं ना, ते अगदी डोळे दिपवून टाकणारं आहे. ते बघू शकता, अगदी निळाशार समुद्र पसरलाय आणि आजूबाजूला सगळी ग्रीनरी. तर इथून आम्ही पुढे जात आहोत. आम्ही एक होमस्टे बुक केलेला आहे. तर गायत्री होमस्टे असं त्याचं नाव आहे. तिथे गेल्यानंतर मी तिथली पण राहण्याची सोय, तिथलं भाडं वगैरे आणि सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तिथून अगदी मागेच, त्या होमस्टेच्या अगदी मागेच समुद्र किनारा आहे. तर तर वेळणेश्वर मंदिर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये मी पुढील व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण हा व्हिडिओ नाहीतर खूपच मोठा होऊन जाईल. त्याचप्रमाणे आपण इथे आता पहिल्यांदा आम्ही होमस्टेमध्ये जाऊन फ्रेश होणार आहोत आणि इथल्या आजो गुहागरमधील जी प्रसिद्ध काही मंदिरे आहेत त्या सगळ्यांना भेट देणार आहोत आणि त्याच्यानंतर पोचणार आहोत गुहागर बीचला. तर ती सगळी जी मंदिरे आहेत, त्याचप्रमाणे guhagar beach, इथलं इथली हॉटेल्स, जे नॉन व्हेजिटेरियन लोकं आहेत त्यांच्यासाठी अगदी सुंदर असं माशांचं जे जेवण आहे ते कुठे भेटतं ते पण तुम्हाला इथे माहिती मी व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि पूर्ण guhagar beach आणि होमस्टेची सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, पण या व्हिडिओमध्ये नाही, याच्या नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला सगळे व्हिडिओ डि सगळी जी माहिती आहे डिटेलमध्ये मी तुम्हाला देईन. कारण हा व्हिडिओ आपला जास्त आता लेंदी करण्यात अर्थ नाही आहे. हा जो व्हिडिओ तुम्ही बघितला पहिल्यापासून आतापर्यंतचा, तुम्हाला कसा वाटला, त्यामधली माहिती जी दिली ती कशी वाटली मला नक्की सांगा. आणि जो पुढचा माझा पार्ट टू येणार आहे या व्हिडिओचा तो नक्की बघा, त्यामध्ये मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे.
इथली मंदिर वगैरे गुहागरमधली आणि संपूर्ण समुद्र किनाऱ्यावर काय काय मज्जा केली सगळं दाखवणार आहे. तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज बघत राहा, कारण अशी छान छान टुरिस्ट प्लेस, त्याचप्रमाणे व्लॉग, असे छान छान जे आपले मालवणी पदार्थ म्हणा किंवा छान छान व्हेजिटेरियन डिश, नॉन व्हेजिटेरियन असं कुठे काय छान छान खायला भेटतं ते व्लॉगमधूनच आपल्याला समजतं. इथला जो स्टे आहे गायत्री स्टे, हा मी एका यूट्यूब व्हिडिओमध्ये बघूनच इथे गेलेलो होतो. तर अशा व्हिडिओमधून खूप छान माहिती भेटते. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.